बाल भारती इयत्ता तिसरी भाग एक, माध्यम मराटी, एक भांदी हालू लागली खिडकीत बसलेली मनुली फांदीकडे बघू लागली वारा अंगावर झेलू लागले गार गार वाऱ्याच्या झोडकीने मनुली सुकावली काय छान वाटते कुणीतरी गालावर अगदी मोर पीस मनुली मनाशीच म्हणाली तिने डोळ्यांची उघडजाप केली पापणी पापणी मिटली उघडली तिला वाटलं आज झाडाला कसला तरी आनंद झालाय सगळी पानं वाऱ्यानं हलतायत किती मज्जा गंमतच आहे आपल्याला आनंद झाला की आपण दोनच हाताने टाळ्या वाजवतो झाड मात्र असंख्य पानाने टाळ्या वाजवू लागतात मनुली होती दंग तिला दिसला पतंग तिला वाटलं हा पतंग मला उचलून घेऊन गेला तर केवढं हे पिंपळाचं झाड आणि काय त्याचा पसारा झाडाच्या उंच उंच, उंच शेंड्यावर हिरवीगार टोकदार पानं झाली पिंपळाची दोन पानं तरंगत तरंगत ती अलगत उचलली पानाकडे एकटक पाहू लागली पाने ही तिच्याकडे पाहत होती मनुलीला काहीतरी सांगत होती मनुलीला वाटले गंमतच आहे मध्ये ही सरळ रेषा आणि कडेनं आलेल्या ह्या लहान लहान रेषा सगळ्या मधल्या रेषेला येऊन मिळत आहेत आल्या बाईंनी बाई प्रथम नदीबद्दल माहिती सांगितली नंतर नदीची कविता शिकवू लागली एखाद्या डोंगरात नदीचा उगम होतो ती वाहत वाहत डोंगरावरून खाली येते डोंगरावरून येणारे छोटे छोटे प्रवाह तिला येऊन मिळतात मग नदीचं पाणी आणखी वाढतं नदी पुढे पुढे जाऊ लागते बाई नदीबद्दल माहिती सांगत होत्या शेवटी बाई म्हणाल्या उद्या नदीचं चित्र काढणार मनुली गप्प गप्प होती तिच्या मनात आलं कसं दिसत असेल हे सगळं मी तर माझ्या गावाजवळची नदी बघते ओहळ आणि पुढे पुढे वाहणारी नदी हे मला काहीच दिसत नाही त्या डोंगरापासून चालायला सुरुवात करावी आणि लांबपर्यंत चालतच जावं म्हणजे मला हे सारं दिसेल वर्ग शांत होता मनली पटकन उठली बाईंना म्हणाली मी गमतीशीर चित्र काढलंय बाई अगदी डोंगरातल्या नदीच तिला येऊन मिळणाऱ्या ओढ्यांच गमतीशीर दाखव बर बाई म्हणाले मनुलीने आपले पुस्तक उघडले खिडकीतून उडत आलेली पाने तिने पुस्तकात ठेवलेली होतीच गुपचूप बसली होती ती तिच्या पुस्तकात तिने एक पान आपल्या हातात घेतले अग चित्र दाखवतेस ना बाईंनी विचारले मनुली वर्गापुढे आली तिने डाव्या हातात पान धरले होते बाई म्हणाल्या हे तर पान आहे मनुलीने डाव्या हाताच्या तळ हातावर ते पान ठेवले तळहात किंचित खोलगट केला पानावरल्या मधल्या शिरेवर बोट ठेवून बाईंना म्हणाली पहा बाई ही डोंगरातून आलेली नदी पुढे पुढे चालली बाजूच्या शिरा म्हणजे छोटे छोटे ओहळ ओढे तिला येऊन मिळतायत नदी पुढे पुढे चालली आहे बाई ही नदी शहाणी नदी आहे सरळ ओळी चालली आहे खरी नदी मात्र माझ्यासारखी कशीही धावते ही पानं म्हणूनच मला मगाशी काहीतरी सांगत होती तुम्ही नदीची माहिती सांगत होतात तेव्हा मला ऐकू आलं त्यांचं बोलणं बोलणं आहे नाही बाई बाईंसह सगळा वर्ग मनुलीकडे फक्त स्तब्ध होऊन पाहत होता बाई म्हणाल्या खरच मनुलीन किती सोप्या शब्दात नदीचं चित्र उभं केलं पहा मनुली तू छान कल्पना करतेस हां